हे झालं पिंपरी चिंचवडबद्दल, पण पुण्याची ख्याती जी आहे ती खरं तर विद्येचं माहेरघर म्हणून होती. अनेक वर्ष पुणे युनिव्हर्सिटीचं नाव लौकिक जे आहे ते इंटरनॅशनल लेवलवरही गाजताना आपल्याला बघितलं. महाराष्ट्रातल्या अगदी छोट्या छोट्या शहरांमधनं मुलं इथे शिकायला आली. पण गेल्या काही वर्षामध्ये आपल्या लक्षात येत आहे की या पद्धतीचं म्हणजे विद्येला पूरक असणारी अशी व्यवस्था मात्र पुण्यात तयार झालेली आपल्याला दिसत नाही. उलट ज्या युनिव्हर्सिटीज ज्या खरं तर जागतिक स्तरावर ज्यांना मानांकनं नाही आहेत अशा युनिव्हर्सिटी पुण्यामध्ये तयार झाल्या. मग त्यांनी त्यांचं एक प्रकारचा ऑरा तयार केला की आपण कुठल्या पद्धतीनं आणि कशा पद्धतीनं काम करतो, आणि मग मुलांचं शोषण त्या अनुषंगानं आलंच. पण आता नवी Mumbai मध्ये आपण बघू शकतो की ज्या पद्धतीनं फॉरेन युनिव्हर्सिटीज ज्या आहेत, 5 युनिव्हर्सिटीजला एकत्र करून तिथे युनिव्हर्सिटीचं हब, फॉरेन युनिव्हर्सिटीचं हब तयार केलेलं आहे. ही अपॉर्च्युनिटी पुण्यानं मिस केली आहे का? कारण पुणे ऑलरेडी युनिव्हर्सिटीजसाठी किंवा विद्येसाठी म्हणून नोन होतं.
याच्यामध्ये असं आहे की हे खरं आहे की पुण्याला विद्येचं माहेरघर आणि ऑक्सफर्ड ऑफ ईस्ट असं नावावलं जात होतं आणि पुण्याचं वातावरण आणि पुण्याची असलेलं इन्फ्रास्ट्रक्चर हे शिक्षणासाठी पूरक आहे होतं. पण झालं काय की याच्यामध्ये मध्यंतरीच्या कालावधीमध्ये की शिक्षणाचं खाजगीकरण झालं आणि हे खाजगीकरण होताना मग तुमचं शासकीय व्यवस्थेने तिकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं की याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये शासकीय संस्था एकही आलेली नाही, हे दुर्दैव आहे. ठीक आहे, खाजगीकरण झालं असलं तर त्याच्यामध्ये सामाजिक परिणाम, दुष्परिणाम खूप मोठे आहेत की नाही रे वर्गाला ते शिक्षण परवडत नाही, त्यामुळे मग आपण जो आहे रे वर्ग आहे त्या वर्गाच्या बाबतीतच त्या खाजगीकरणातून ते करतो, हरकत नाही आहे. पण मग येथा पुणे परिसरामध्ये की मी अगोदर जसं सांगितलं की नियोजनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक नंबरला असतं ते की अर्थार्जन, आणि त्या अर्थार्जनाचाच एक भाग होता की मग तुम्ही किती दिवस पेन्शनरांचं किंवा इतर असे जे किंवा ITचं हे करणार आहात, education तुमचा एक मेन स्ट्रेंथ होती, ती स्ट्रेंथ वाढवण्याच्या दृष्टीने काहीतरी इथे एक शहर, मी जसं म्हटलं की PMRDमध्ये 2-4 प्रकारचे शहर हे करायचे होते, त्याच्यामध्ये एक educational hub, international educational hub करण्याचं एक शहर, जे तिथे ते एज्युकेशनल हब असेल, तिथे रहिवास क्षेत्र असेल, तिथे तुमचे चांगले हॉटेल्स असतील आणि त्याचबरोबर मग ते जे विद्यार्थी असतील त्यांना अर्थार्जनासाठी मग ॲप्रेंटिससाठी काही तुमचे असे नॉन पोल्युटिंग कारखाने किंवा व्यवस्था असे ते असेल, असं ते एक होतं. मला वाटतं की पुण्याने ती अपॉर्च्युनिटी पुण्याच्या राजकीय नेतृत्वाने आणि पुण्याच्या प्रशासकांनी ही पूर्णपणे घालवली आहे. पण अजूनही खरं म्हणजे वेळ गेलेली नाही आहे. पुण्याचं एक चांगलं आहे की पुण्याकडे जो परिसर एक्सपान्शनसाठी जी जागा आहे ती प्रचंड मोठी आहे. अजूनही त्यांनी जर हे वेळ दवडला नाही तर असं एखादं क्षेत्र PMRDने निवडावं आणि तिथे मला वाटतं की असं इंटरनॅशनल एज्युकेशनल हब अजूनही ते करू शकतात आणि ईस्ट ऑफ ऑक्सफर्ड म्हणून जे होतं ते नाव त्यांचं पुढे चालू शकतं. म्हणजे असं नाही की नवी Mumbai मध्ये आलं नवी Mumbai सुद्धा महाराष्ट्रामध्येच आहे, पण नवी Mumbai च्या वातावरणापेक्षा जर शैक्षणिक वातावरण कुठे चांगलं असेल ते पुण्याचं आहे, म्हणजे याच्याबद्दल दुमतच नाही. मला वाटतं की त्यांना त्या युनिव्हर्सिटीजना जर पुण्याच्या परिसरामध्ये अशा जागा कोणी उपलब्ध करून दिल्या असत्या, रिझर्व्ह केल्या असत्या, फॅसिलिटीज दिल्या असत्या, ते पुण्यामध्ये गेले असते. दुसरा प्रॉब्लेम असा आहे की आणि पुण्याच्या दृष्टीने तो अतिशय घातक आहे, ते म्हणजे की ह्या इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीज ज्यावेळेस येतात त्यावेळेस ते बाकीचे इन्फ्रास्ट्रक्चर बघतात की तिथे एअरपोर्ट आहे. उदाहरणार्थ पुण्याला असं इंटरनॅशनल एअरपोर्ट करायचं की नाही आहे, ते एअरपोर्ट तुम्हाला त्या डिफेन्सचं असल्यामुळे, एअरफोर्सचं असल्यामुळे तिथे लिमिटेड नंबर ऑफ फ्लाईट्स असतात. इथे एअरपोर्ट आपल्याला राजगुरुनगरला करायचं आहे का सासवडला करायचं, याच्यामध्येच वेळ गेलेला आहे. मला वाटतं की अशा गोष्टीमध्ये हे होतं. आता मेट्रो, मी ज्यावेळेस महापालिका आयुक्त होतो, मेट्रो नाही म्हणून सगळे पक्ष त्याच्यामध्ये विरोध होते, मेट्रो नको. खरं म्हणजे की मेट्रो का नको माहीत नाही, मेट्रो नाही काहीतरी कारण काढायचं. लंडनमध्ये लंडन इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर का झालं, त्यांची मेट्रो 1862मध्ये सुरू झाली आणि त्यावेळेस लंडनची लोकसंख्या 16-17 लाख होती, पुण्याची लोकसंख्या 33 लाख असतानाही आपण त्याला नाकारत होतो, आंदोलन करत होतो. मला वाटतं की आपण स्वतःहून काहीतरी पुण्याची अशी मानसिकता त्यांनी बंद कमी केली पाहिजे आणि इन्फ्रास्ट्रक्चर जे इंटरनॅशनल इन्व्हेस्टर आहे त्याला आपण दिलं पाहिजे. मला वाटतं की अजूनही अपॉर्च्युनिटी आहे आणि PMRDA ते अतिशय चांगलं काम करू शकेल, पण त्यांना ते विजन लागतं. जसं आपण अगोदर चर्चा केल्याप्रमाणे विजन असलेले अधिकारी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की देशाच्या बाबतीत तेच आहे. ज्यावेळेस देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस पंचवार्षिक योजना आणि वार्षिक योजना करण्याचा एक हे आलं, ते जवाहरलाल नेहरूंनी त्यांच्या डोक्यातली कल्पना स्वतःच्या PAला डिक्टेशन देऊन ते आणलं आणि कित्येक दशकं ती चालली. त्यामुळे हे नियोजन करताना सर्वात वरिष्ठ अधिकारी आणि सर्वात वरिष्ठ तुमचं प्रशासकीय नेतृत्व यांनी ठरवलं पाहिजे की त्या भागाचं काय करायचं आहे, पुण्याचं काय करायचं आहे. हे खरं म्हणजे की याच्यामध्ये कोणाच्या मनामध्ये काय आहे हे बाहेर आलेलं नाही आहे. ते खरं म्हणजे की लोकांना समजलं पाहिजे की त्यांना काय करायचं आहे पुण्याचं.